Revenue and Registration Departments Government Cooperative सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दहा फेब्रुवारीला शहाण्णव टक्के मतदान झाले. अकरा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सोसायटीच्या जिल्ह्यात सुमारे एक हजार बेचाळीस सभासद आहेत. यात महसूल कर्मचारी, तलाठी, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक कार्यालयातील कर्मचारी यांचा समावेश आहे. दोन हजार चोवीस ते एकोणतीस या पंचवार्षिक कालावधीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. एकाता पॅनल विरुद्ध समृद्धी पॅनलमध्ये ही लढत होती. यामध्ये समृद्धी विकास पॅनलचा एक हाती विजय झाला. सर्वसाधारणमध्ये गणेश गरकळ, राजेश घोरपडे, प्रदीप चव्हाण, संदीप तरटे, बाबासाहेब दातखिळे, प्रवीण बोरुडे, संतोष मानगे, सुरेश राऊत, हरिभाऊ सानप, विजय हरिश्चंद्रे आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये प्रदीप अवचर, महिला प्रतिनिधी वृषाली करोसिया, सुनंदा मरकड, इतर मागासवर्गीयमध्ये सनी जाधव आणि भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये विकास मोराळे यांचा दणदणीत विजय झाला. यावेळी तहसील कार्यालयासमोर गुलालाची उधळण करत ढोलच्या तालावर आनंद साजरा करण्यात आला.
अहमदनगर रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अ, काल अ, मतदान होऊन आज अ, मतमोजणी झालेली आहे. या रेव्हेन्यू सोसायटीमध्ये महसूल विभागाचे सर्व कर्मचारी, भूमी अभिलेख, ट्रेजरी ऑफिस, सब रजिस्टर असे सर्वांचे मिळून अ, दहाशे पंचेचाळीस सभासद होते. यामध्ये दोन पॅनल तयार झाले. त्यामध्ये तलाठी संघटनेचा समृद्धी विकास पॅनल हा अ, सर्व पंधराच्या पंधरा उमेदवार विजय करून प्रचंड बहुमताने निवडून आलेला आहे. या माध्यमातून मी सर्व सभासदांचे आभार व्यक्त करू- करतो, ज्यांनी मतदान केलं, ज्यांनी या पॅनलसाठी कष्ट घेतले, धावपळ केली, सर्वांचे आभार, सर्व सभासदांचे आभार व्यक्त करून मी थांबतो.
च्या संचालकपदाची निवडणुकीसाठी काल मतदान झाले. मतदानामध्ये दहाशे चाळीस सभासदांचे मतदान होते. त्यामध्ये दोन पॅनल झाले, एक समृद्धी विकास पॅनल आणि दुसरा एकता पॅनल. समृद्धी विकास पॅनलमध्ये तलाठी संघटना, भूमी अभिलेख कर्मचारी संघटना, त्याचप्रमाणे कोषागार संघटना होती. आणि तमाम सर्व मतदार बंधू भगिनींनी समृद्धी पॅनलला विजयी म्हणजे एक हाती सत्ता देऊन निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. यापुढील सर्व मतदार कर्मचारी बंधू आणि भगिनींचे काम समृद्धी विकास पॅनलद्वारे केले जातील.
भूमी तलाठी संघटना आणि यामध्ये जे पदाधिकारी होते तनपुरे साहेब, पुसदकर साहेब, जाधव साहेब आणि फडके साहेब, ह्या ट्रस्टींनी आम्हाला सर्व मिळून आमचा एक छोटासा गट होता कोषागाराचा एकत्र करून त्यांनी सर्व समृद्धी पॅनलला आमच्या वतीने मी एक उमेदवारी केली, सुरेश राऊतला या पॅनलमध्ये तिकीट दिलं आणि निवडून दिलं. समृद्धी पॅनलचा पंधरा झिरो झालेला आहे आणि आम्हाला भरपूर मतदान पडलेलं आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.